नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे आता जय रायाला मारत असतानाच मंजिरी जोरजोरात ओरडत असते आणि म्हणू लागते, जय का मारतोयस तू रायाला? अरे मी तुझ्याबरोबर लग्न करायला तयार आहे. त्याच वेळेस लगेच राया जयचा हात पकडतो आणि म्हणू लागतो, मिस फायर, तुला या घोरपडेबरोबर लग्न करायची काय बी गरज नाही, कारण आता या घोरपडेचा खेळ संपलाय. असे म्हणून आता लगेच इथे जय रायाला मारणार आणि जय लगेच रायावरती हात उचलून रायाला म्हणू लागतो, ए गुंडा थांब, आता मी तुला सोडणार नाही. त्याच वेळेस राया त्याला बाजूला ढकलतो आणि म्हणू लागतो, ए घोरपड्या, तुझ्यात दम असेल तर करून दाखव आता हे लग्न, कारण आता तुझा खेळ संपलाय घोरपड्या. त्याच वेळेस आता लगेच जीजी म्हणू लागते, राया काय चालू आहे तुझं? आता पुन्हा जयविरुद्ध नवीन षडयंत्र रचून कशाला आला इथे? आता काय आणलंय नवीन? यावेळेस काय घेऊन आलाय? त्याच वेळेस राया म्हणू लागतो, जीजी यावेळेस मी एकटा आलेलो नाहीये, आता माझ्याबरोबर ती पण आहे. आता मात्र मंजिरी लगेच रायाकडे बघू लागते. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, हो मिस फायर, मी या घोरपडेच्या बायकोला घेऊन आलोय. तेव्हा लगेच आता शशिकला म्हणू लागते, वाह वा, काय कहाणी रचतो ना राया तू, खरंच या जयला खोटं पाडण्यासाठी, त्याचं लग्न मोडण्यासाठी काय काय करतोयस तू? आता कुठली बाई आणली तू जयची बायको म्हणून? आता बघत जाऊ बाई, हा गुंड ना आपल्याला मुद्दामहून त्याच त्यात सगळ्यात बिंगवतोय. आता आधी ईशाला या घोरपडेची बायको म्हणून उभी केलं होतं, हो की नाही? तिच्याशी खोटं बोलला, कसलं ऑडिशन आहे म्हणे, आणि त्याला आत्ताही तेच करायचंय. जाऊबाई याच्या बोलण्यात येऊ नका, त्यामुळे हा खोटं बोलतोय. त्याच वेळेस राया म्हणू लागतो, नाही यावेळेस मी खोटं बोलत नाही. कसं आहे ना, हा एक पोलीसवाला आहे, त्यामुळे याला पुरावे पाहिजे ना, हो की नाही घोरपडे? तुला पुराव्याशिवाय काही चालत नाही ना, मग यावेळेस मी पुरावाही घेऊन आलोय. आता सगळेजण इथे रायाकडे बघू लागतात. त्याच वेळेस लगेच राया म्हणू लागतो, हो अंकुश साहेबांनी मुंबईवरून या घोरपडेच्या लग्नाचा जो फोटो पाठवला होता ना, ते कुरिअर ते कुरिअर या घोरपडेने पळवलं होतं. त्याच वेळेस आता जयला आठवतं की त्या कुरिअरवाल्याकडे जाऊन इथे रायाचं आलेलं कुरिअर घोरपडेने घरी घेऊन आणलेलं असतं आणि ते फाडून तोडून कचराकुंडीत टाकलेलं असतं. त्याच वेळेस राया म्हणू लागतो, हो स्वतःचं काळं कर्म कुकर्म लपवण्यासाठी या घोरपडेने अंकुश साहेबांनी जे कुरिअर पाठवलं होतं ना, ते स्वतःच्या घरी नेऊन फाडून तोडून तो फोटो कचराकुंडीत टाकला होता. पण विठुरायाची कृपा म्हणून मला ते सगळे फाटलेले तुकडे जोडून जोडून या घोरपडेच्या लग्नाचा फोटो सापडला आणि मग त्याच फोटोत मला या घोरपडेची बायको दिसली आणि मग मी अख्ख्या पंढरपुरात तिचा शोध घेतला आणि विठुरायाच्या कृपाने ती मला घावली आणि आज मी तिला इकडे घेऊन आलोय. तेव्हा लगेच आता शशिकला म्हणू लागते, ए गुंडा, उगाच आपली कसलीही कहाणी बनवून इथे आम्हाला रंगून सांगू नको. चल, खोट्या कहाण्या बनवण्याची तुला ना सवयच आहे. चल निघ इथनं जा. आणि ए मंजिरी, तू काय याचं ऐकत बसली ग? चल पटकन, तुला बोल्यावरती चढायचे. चला इथे विधीला सुरुवात करायची. आपल्याकडे मुहूर्त कमी आहे आणि वेळही खूप कमी राहिलाय. जाऊ बाई, याच्या बोलण्यात येऊ नका. हा आपल्याला इथेच बोलण्यात अडकवेल म्हणजे तिकडे मुहूर्त संपेल, हो की नाही? त्यामुळे चला पटकन. त्याच वेळेस आता लगेच शशिकला मंजिरीचा हात धरून तिला घेऊन जात असतानाच लगेच नाना म्हणू लागतात, थांब जय, नेमकं हा म्हणतोय तरी काय? खरंच हा म्हणतोय तसं खरं असेल तर बघूया की तुझी बायको कोण आहे ते, नेमकं कोण बाई आणली याने तुझी बायको म्हणून. तेव्हा लगेच जय आता नानांकडे बघू लागतो. तेव्हा लगेच नाना म्हणू लागतात, हा राया सांग ना कोण आणलंय तू यावेळेस जयची बायको म्हणून, आहे का तुझ्याबरोबर कोणी? तेव्हा जय म्हणू लागतो, नाना कसल्या गप्पा ऐकताय तुम्ही याचं, अहो खोटं सांगतोय हा, कोणीही नाही आलेलं याच्याबरोबर आणि येणारही नाही, कारण हे सगळं खोटं आहे ना, मग कसं कोणी येईल? तेव्हा लगेच राया म्हणू लागते, घोरपड्या, अरे अजून किती खोटं बोलशील, अरे आबाळ फाटलं आता, बार तुझं आबाळ फाटलं, कुठपर्यंत थिगळं लावणार आहे या सगळ्या खोट्या कहाणीला? बाद झालं, आता तुझा खेळ संपलाय घोरपड्या, त्यामुळे आता तुझी बायको सगळ्यांसमोर येणार. त्याच वेळेस राया आता शिट्टी वाजवतो, मंजिरी मात्र रायाकडे बघू लागते. त्याच वेळेस आता इकडनं लगेच डिफिकल आणि डंकी येतात. सर्वजण आता डिफिकल आणि डंकीकडे बघू लागतात. त्या दोघांच्या पाठीमागे इथे ललिता आलेली असते. आता मात्र ललिताला सगळ्या जणांनी बघता सगळ्यांना धक्काच बसतो, कारण ललिता म्हणजे मंजिरीच्या घरातच काम करणारी बाई असते. त्याच वेळेस आता सर्वजण ललिताकडे बघू लागतात. लगेच आता शशिकला टाळ्या वाजवते आणि समोर येते आणि म्हणू लागते, ए गुंडा, खरंच मला वाटलं होतं तू एक गुंडा आहे, पण तू इतका बिंडोक गुंडा आहे हे मी कधीही म्हणजे विचारही केला नव्हता. खरंच किती बिनडोक आहे तू. अरे कुठे जय घोरपडे पोलीसवाला आणि कुठे ही कामवाली, कुठलीही तुलना लागते का? ही कुठे जयची बायको होऊ शकते का? उगाच आपली खोटी कहाणी रंगतोय आणि जयला फसवण्यासाठी काही बघतोय. अरे ही बायको आहे जयची. त्याच वेळेस राय म्हणू लागतो, हो काकू, हीच या घोरपडेची बायको आहे. तेव्हा लगेच आता राया तिच्याकडे हात करतो आणि म्हणू लागतो, तुम्हाला खोटं वाटतंय ना तर विचारा तिला, खरंच जीजी नाना विचारायला. त्याच वेळेस शशिकला म्हणू लागते, अरे गुंडा, अरे बास बास झाली तुझी खोटी कहाणी, किती खोटं बोलणार आहे, हिला काय विचारणार आहे, कुठे जय कुठे ही कामवाली, काही तुला बोलायला तरी पटतं का, कहाणी तरी नीट रचत जा. आणि ही काय सांगणार आहे, हिच्या तोंडून हिला दोन शब्द तरी बोलता येतात का? आता मात्र लगेच ललिता शशिकला काकूकडे बघू लागते आणि म्हणू लागते, हो काकू मला बोलता येतं. आता मात्र ललिताचं हे बोलणं ऐकता सगळ्यांना धक्काच बसतो. सगळेजण ललिताकडे बघू लागतात. त्याच वेळेस लगेच जीजी म्हणू लागते, काय हिला बोलता येतं? सर्वजण तिच्याकडे बघत असताना शशिकलाला तर धक्काच बसतो. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, हो हीच आहे घोरपडेची बायको ललिता.
ललिताचं बोलणं ऐकताच इथे जीजीने मात्र तोंडालाच हात लावलेले असतात. सर्वजण आता ललिताकडे बघू लागतात, कारण तिला बोलता येतंय. सगळ्यांना धक्काच बसलेला असतो. त्याच वेळेस राय म्हणू लागतो, हो आणि हा घोरपडे याच्याच बायकोचा खून करायला चालला होता, म्हणून त्याच्यापासनं ही पळत होती. तेव्हा शशिकला म्हणू लागते, राया चल निघ ना, अरे कुठलीही बाई घेऊन येशील आणि या जयची बायको लग्न मोडण्यासाठी तू आणखीन काय करणार आहे रे, चल निघ इथनं. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, नाही जीजी नाना माझं ऐका, हा घोरपडे खोटं सांगतोय तुम्हाला आणि हीच त्याची बायको आहे, हिच्याच भावाचा या घोरपडेने खून केलाय आणि याच खुनाला त्याने एन्काउंटर म्हणून सगळ्यांना साबित करून दाखवलं होता, हा खूनी आहे हा घोरपडे. त्याच वेळेस जीजी आता जयकडे बघू लागते. तेव्हा जय म्हणू लागतो, नाही जीजी याचं काही ऐकू नका, हा राया सगळं खोटं बनावट सांगतोय आणि ही बाई कोण आहे हिला मी ओळखत नाहीये, खरंच ही बाई मी पहिल्यांदा बघितली जीजी, हे सगळं खोटं आहे. तेव्हा लगेच आता ललिता रागानेच घोरपडेकडे बघत असते. त्याच वेळेस आता लगेच राया म्हणू लागते, घोरपडे अजून किती खोटं बोलणार आहे तू, अरे इतक्या दिवस तुझी बायको तुझ्यापासून लपवत होती कारण ती तुला घाबरत होती आणि तुझी बायको असून तिला ना पोटासाठी वणवण फिरावं लागतंय, याच्या त्याच्या घरात भाकरीचा तुकडा मिळवण्यासाठी काम करावं लागतं, एवढं नीट लक्षात ठेव. आणि यासाठीच ती मिस फायरच्या घरी आली होती, केवळ तिचं पोट भरण्यासाठी. आणि तिथेच तिच्यासमोर तुझं सत्य आलं. तिथे एक दिवस तिला तू दिसला, त्याच वेळेस ती घाबरली, हादरली ती डायरेक्ट आणि ती लगेच किचनमध्ये धावत पळाली. त्याच वेळेस रुजिदा तिच्याजवळ येते आणि तिला म्हणू लागते, अगं ललिता आम्हाला तांदूळ हवे होते, कुठे होते? त्याच वेळेस आता इथे ललिता खूप घाबरलेली असते. हे सगळे काही क्षण रुजिदाला आठवू लागतात. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, हो घाबरली नाही, डायरेक्ट हादरलीच होती ती, तिथून पळण्याचा प्रयत्न करत होती. घोरपड्या ती अनेकदा तुझ्यासमोर आली, पण जेव्हा जेव्हा तुझ्यासमोर आली ना तेव्हा तेव्हा तिच्या डोक्यावरती पदर होता, तिने कधीही तिचा चेहरा तुला दाखवला नाही, नीट आठव घोरपड्या. त्याच वेळेस जीजीला आठवतं की राया बोलतो ते अगदी खरं आहे, ललिता कधीही जयसमोर आली नाही आणि आली तेव्हा डोक्यावरती पदर घेऊनच आली. आता मात्र मंजिरी हसू लागते, कारण खरंच रायाने घोरपडेची बायको सगळ्यांसमोर आणली आणि आता हे लग्न होणार नाही याचा तिला आनंद झालेला असतो. त्याच वेळेस आता लगेच जय म्हणू लागतो, नाही जीजी ही सगळी बनावट कहाणी. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, अरे घोरपड्या बाद झालं, खोटं बोलू नको, तुझं कुकर्म संपलं आता, बाद झालं. आणि तरीही तुझं भागलं नाही, तुझ्या मेहुण्याला मारून तुझं भागलं नाही म्हणून तुझ्या बायकोलाही मारण्याचा प्लॅन केला होता ना तू, म्हणून बिचारी तुझ्यापासनं लपत होती, तिला तिथनं पळायचं होतं पण ती पळू शकत नव्हती. मग तिला आज वेळ भेटला, आज तो मोका साधून ती घरातनं पळाली आणि या पंढरपुरातनंच निघून चालली होती. पण विठुरायाची कृपा माझ्या नजरेस ती पडली आणि मला ती सापडली आणि मी ऐन वेळेस इथे घेऊन आलो. आता तुझं लगीन होणार नाही घोरपड्या. त्याच वेळेस शशिकला म्हणू लागते, राया चल निघणार आहे, का असं वागतोय तू, का गोल गोल घुमवतोय आम्हाला, ही सगळी कहाणी बंद कर तुझी.
आणि हो जाऊ बाई, तुम्ही याच्या बोलण्यात येऊ नका, खरंच ही कहाणी पूर्णपणे खोटी आहे. तेव्हा लगेच आता इथे जय म्हणू लागतो, हो जीजी याचं काही ऐकू नका, केवळ हे लग्न थांबवण्यासाठी हा गुंड हे सगळं करतो. तेव्हा लगेच राया म्हणू लागते, घोरपड्या अरे बास ना, बास झालं, आता तुझं लग्न होणार नाहीये, तुला एवढी कसली घाई आली रे लग्न करण्याची, तुला अजून पुरावे हवे का, पोलीसवाला आहे ना तू एक, तुला सगळे काही पुरावे पाहिजे असतात ना, मग घे अजून पुरावे माझ्याकडे, देऊ का तुला? बरं चला जीजी, तुम्हाला मी आता पुरावाच दाखवतो. बघा त्या दिवशी तुम्हाला फोन आला होता की राया घोरपडेला मारणार आहे, तुम्ही लवकर जा त्याला वाचवायला, आला होता की नाही? त्याच वेळेस जीजीला आठवतं की खरंच एका मुलीचा फोन आला होता. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, हो आला होता फोन. त्याच वेळेस राया म्हणू लागतो, हो ना, मग तो फोन या ललिताने केला होता, हिनेच खोटं सांगितलं होतं, कारण या घोरपडेचा जीव धोक्यात नव्हता, माझा जीव धोक्यात होता, म्हणून तिने तुम्हाला फोन करून तसं सांगितलं होतं. आणि त्या दिवशी हा घोरपडे तुमच्या खोलीमध्ये कपडे बदलण्यासाठी गेला होता ना, तेव्हा त्याने त्याची बंदूक तिथे कॉटवरती ठेवलेली असतानाच या ललितानेच त्याच्या बंदुकीतील गोळ्या बदलल्या होत्या, नकली गोळ्या या ललितानेच त्या बंदुकीत घातल्या होत्या, त्यामुळेच तर माझा जीव वाचला होता. आता मात्र मंजिरीला खूपच आनंद होतो. मंजिरी रायाकडे बघू लागते. त्याच वेळेस शशिकला म्हणू लागते, ए गुंडा बास ना आता, बास झालं, कसली तुलना जोडतोय तू, अरे ही एक कामवाली आणि ही बंदुकीतल्या गोळ्या बोलणार, बदलता तरी येणार का हिला बंदुकीतल्या गोळ्या? उगाच आपलं काही आम्हाला सांगण्याचा प्रयत्न करू नको, बंदूक कुठे आणि हिला काय जमणार आहे त्या बंदुकीतल्या गोळ्या बदलण्याचं, उगाच काही सांगू नको. त्याच वेळेस ललिताला आता आठवतं की तिनेच ती बंदूक बाजूला घेऊन त्या नकली गोळ्या त्यात टाकलेल्या असतात. तेव्हा राया म्हणू लागतो, हो का, का का असं वाटतंय काकू तुम्हाला, का बदलू शकत नाहीये? अहो घोरपडेची बायको ही याच्याबरोबर राहिलेली ती आधी, आणि बंदूक कशी चालवायची, गोळ्या कशा घालायच्या हे सगळं काही शिकली याच्याबरोबर राहून ती, मग का बदलू शकत नाही? तुम्हाला हेही खोटं वाटतंय का? मग थांबा, स डिपिकल जा पटकन आणि त्या चौथ्याला घेऊन ये, असे आता राया डिपिकलला म्हणू लागतो. त्याच वेळेस डिपिकल पटकन बाहेर जातो आणि चौथ्याला घेऊन येतो. आता मात्र तो गोळ्या बनवणारा माणूस असतो, तो समोर येताच लगेच ललिताकडे बघू लागतो आणि म्हणू लागतो, हीच बाई येते, हीच आली होती माझ्याकडे, मला म्हणाली की मला कुणाचा तरी जीव वाचवायचा आहे, मला नकली गोळ्या हव्या आणि म्हणूनच मी हिला नकली गोळ्या दिल्या होत्या, हीच बाई होती रायाभाऊ. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, अजूनही तुमचा विश्वास नाहीये का? बघितलं ना, हीच घोरपडेची बायको आहे आणि हिनेच माझा जीव वाचवला होता. त्याच वेळेस आता जय लगेच जीजीला म्हणू लागतो, जीजी याच्या बोलण्यात येऊ नका, हे सगळं खोटं आहे, मी खरंच या बाईला ओळखत नाही हो जीजी, हे सगळं खोटं आहे. तेव्हा राया म्हणू लागतो, ए घोरपड्या अजून किती पुरावे देऊ रे तुला, तुम्हाला बघायचं आहे का जीजी?
हा राया खोटं बोलत नाही. आणि जीजी, मी तुम्हाला म्हटलं होतं ना, ती बाई जिच्या नावावरती या घोरपडेचं नाव लागलंय ना, तीच बाई, तिच्या हातावरती या जयचा टॅटो म्हटलं होतं की नाही, मग बघा बघा हिच्या हातावरती जयचं नाव आहे. आता लगेच राया ललिताचा हात पकडतो आणि सगळ्यांना हात वर करून दाखवतो. खरंच आता इथे ललिताच्या हातावरती जयचं नाव गोंदलेलं असतं. त्याच वेळेस राया म्हणू लागतो, बघितलं ना जीजी, अहो कुठलीही बाई कुठल्या माणसाचं नाव उगाच आपल्या हातावरती कोरणार नाही, कारण तिचं या घोरपडेवरती खूप प्रेम होतं, अतिशय प्रेम होतं. पण या घोरपडेने नेहमी तिला त्रासच दिलाय, फक्त दुःख दिलंय. तिच्या भावाला मारलं या घोरपडेने, खून केलाय. घोरपड्या केस तीनशे तीन विसरलाय का? आता मात्र शशिकला जयकडेच बघू लागते. तेव्हा जय मात्र घाबरलेला असतो, तो मंजिरीकडे बघू लागतो. मंजिरी मात्र रायाकडे बघून हसत असते. त्याच वेळेस आता जय म्हणू लागतो, नाही नाही जीजी, हे सगळं खोटं आहे, हे खरं नाही आहे, याच्यावरती विश्वास ठेवू नका. तेव्हा शशिकला म्हणू लागते, हो जाऊ बाई, चला बरं आपण पुढचे विधी करून घेऊया, या रायाकडे लक्ष देऊ नका बरं तुम्ही. त्याच वेळेस राया म्हणू लागतो, तुम्हाला अजून पुरावे हवेत का? हे बघा हा फोटो अंकुश साहेबांनी मला मुंबईवरून या घोरपडेच्या लग्नाचा फोटो पाठवलाय. आता लगेच तो चिटकवलेला फोटो राया सगळ्यांना दाखवू लागतो. फोटो बघता सगळ्यांना तर धक्काच बसतो, कारण जय आणि ललिताचं खरंच लग्न झालेलं आहे आणि त्या लग्नात जय साहेबही होते. अंकुश साहेबांचा फोटो जयबरोबर होता आणि म्हणजे हा राया खरं बोलतोय याचा विश्वास आता इथे नाना जीजीला पटू लागतो. पण त्याच वेळेस शशिकला मात्र त्यांना भडकवण्याचा प्रयत्न करत असते, हा गुंड खोटं बोलतोय, याच्या बोलण्यात येऊ नका जाऊबाई, याचं उगाच ऐकू नका, मंजिरीचं लग्न मोडण्यासाठी हे सगळं नाटक करतोय, असे आता इथे शशिकला जीजीला भडकवण्याचा प्रयत्न करत असते. कारण जीजीने रायाचं म्हणणं ऐकून हे लग्न मोडू नये म्हणून हे शशिकलाचं सगळं काम चालू असतं. त्याच वेळेस जयही जीजीला म्हणत असतो, जीजी हे सगळं खोटं आहे, या बाईला मी ओळखत नाही, हा राया खोटं बोलतोय. पण मात्र मंजिरीचा रायावरती विश्वास असतो. मंजिरी डोळे भरून रायाकडे बघत असते. खरंच रायाने ऐनवेळेस ललिताला आणून आता हे लग्न थांबेल अशीच तिच्या मनात आशा असते. पण त्याच वेळेस आता इथे जीजी मात्र रायाचं काही न ऐकता मंजिरीला इकडे लग्नाचे विधी करण्यासाठी पाटाकडे घेऊन येते. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल इथे रायाने एवढे पुरावे दाखवूनही शशिकलाच्या बोलण्यात येऊन जीजीने मंजिरी आणि जयला पाटावरती लग्नासाठी बसवलेलं असतं. त्याच वेळेस राया आता इकडे विठुरायाच्या मंदिरात येतो आणि विठुरायाला म्हणू लागतो, अरे विठुराया कसली परीक्षा बघतोय, एवढं सगळं करू नये, ह्या घोरपडेचं लग्न त्या मिसफायर बरोबर होतंय, काहीतरी कर विठुराया, असं नको होऊ देऊ, या मिसफायरचं लग्न घोरपडेबरोबर होता कामा नये, विठुराया तुलाच काहीतरी करावं लागेल, असे म्हणून आता डोळे बंद करून राया आता विठुरायाला हात जोडू लागतो. त्याच वेळेस आता मंदिरासमोर एक नंदी आलेला असतो. आता तो ओरडू लागतो. रायाचं लगेच त्याच्याकडे लक्ष जातं. त्याच वेळेस राया म्हणू लागतो, विठुराया म्हणजे तू मला कौल दिला तर चला आता मिस फायरला वाचवण्याची वेळ आली असे म्हणून राया तर त्या नंदीजवळ येतो आणि म्हणू लागतो, आपण बैलगाडी शर्यतीत मिस फायरला जिंकवलं होतं तसं आज मिस फायरला वाचवायचं आहे आपल्याला नंदी, तुम्हाला माहिती आहे ना काय करायचं आहे? तेव्हा नंदी लगेच मान हलवतो. त्याच वेळेस राया आता संपूर्ण गुलाल आपल्या अंगावरती उधळवतो आणि लगेच धावतच इकडे मंडपमध्ये येतो. आता मात्र रायाच्या अंगाला सगळीकडे गुलाल लागल्यामुळे सगळीकडे धुराडा झालेला असतो. सर्वजण आता रायाकडे बघू लागतात. राया आता धावतच इथे जयजवळ येत असताना जय मंजिरीच्या गळ्यात मंगळसूत्र घालत असतो. त्याच वेळेस जोरदार दिशी राया पळत येतो. जय मात्र घाबरतो कारण त्याच्या पाठोपाठ नंदी आलेला असतो. आता मात्र नंदी आल्यासरसेच इथे जयला उडवतो. जय मात्र मंजिरीपासून लांब जातो आणि धावू लागतो कारण त्याच्या पाठोपाठ आता नंदीही धावत असतो. आता मात्र राया जयची कशी हाल करणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.